मंगेश दादा बाटले यांचा सुपुत्र अचल, जर्सी क्रमांक अकरा मध्यरक्षकासाठी आपण पाहतोय या ठिकाणी बंटी कुळे आणि जयेश लाड. एक उत्तम दर्जाची चढाई शुभम जाण्याच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. आणि मित्रांनो, ही शुभमची चूक. एवढ्या मोठ्या खेळाडूला ऍडव्हान्स जाऊन पकडणं सोपं नाहीये मित्रांनो. सांघिक पद्धतीनं आपण त्याला फसवलं पाहिजे, चकवलं पाहिजे. मात्र सह्याद्रीचा वादळ ज्याला संबोधलं जातं तो जयेश लाड मल्टी गुणांची कमाई करतोय पहिल्या चढाईमध्ये. एक उत्तम दर्जाचा ठोसा, अर्थात चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाला. एक दोन, काय दमदार सुरुवात होती मित्रांनो. पुन्हा एकदा प्रतीक कदमला मात्र हुलकावणी दिली जाते. कोपरा रक्षक म्हणून अँकल हुल काढण्यासाठी निश्चितच तयार होता, पण या वेळेला मात्र चकवतोय, फसवतोय तो अथर्व. आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो वादळी खेळीसाठी प्रसिद्ध असणारा. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची मनावर दडपणाची लकीर नाहीये. मनाची मनावर अजिबात ओझं नसताना कधी बॅक किक तर कधी हाताच्या साह्यानं, पावलांच्या साह्यानं फुटवर्क कमालीचा आहे. नाद करायचा नाही या गड्याचा, कारण याचं नाव आहे जयेश. अर्थात नावामध्ये ज्याच्या जय दडलेला आहे असा हा जयेश लाड. पुन्हा एकदा अथर्व do or die साठी ज्याला बादशाह खेळाडू म्हणून नवयुवक खेरशेत बाटलेवाडीकडून एक होणार खेळाडू म्हणून निश्चितच एक उभरता सितारा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा अथर्व दोन्ही कोपऱ्यामध्ये एक चांगल्या प्रकारची खेळी करून संपूर्ण रसिक प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळी ठसन निर्माण करणारा असा या कबड्डी क्षेत्रातला अवलिया कलाकार ज्याला संबोधलं जातं, अर्थात मध्यरेषेहून पुन्हा एकदा आपल्या चमुकडे दाखल होतोय. मानाईचा पप्या टाळ्यांचा गडगडाट सांगून जातो मित्रांनो, ज्याचं वजन भारी, ज्याची पावलं भारी आणि एकदा चालला की लय भारी. बघूया पप्या काय करतो, चॅलेंज उभं करतोय ते सुद्धा वेदांत बाटलेच्या दिशेनं, आर्यनच्या बाटलेच्या बाजूनं, आर्यन बाटले आर्यन ओकटेच्या बाजूनं. आणि जर्सी क्रमांक सतरा पुन्हा एकदा दोन्ही कोपऱ्यामध्ये आपलं आक्रमण जारी करताना आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. सातत्यपूर्ण चढाईसाठी या ठिकाणी यावं लागतंय ते अथर्व बाटले याला. एक चंचल चपळ चालाक म्हणून ज्याची चढाई आपण नेहमीच पाहत असतो मित्रांनो. कालच्या सामन्याची मी आपल्याला आठवण करून देतो, कारण एका सामन्यामध्ये तब्बल वीस रेड पॉइंट घेणारा हा जबरदस्त चढाईपटू आपण अनुभवलेला आहे. हे मैदान त्याला लाभदायक आहे. निश्चितच उत्तम दर्जाची कामगिरी कालच्या रात्रीमध्ये आपण पाहिली. बोनस कंप्लीट करून आपल्या मैदानामध्ये दाखल.
थर्ड रेडचा इशारा. आता मात्र जयूला कारनामा करावाच लागेल, स्वतःला सिद्ध करावं लागेल. निश्चितच रनिंग बोनसचा बादशाह म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं आणि अशी वादळी खेळी करण्यामध्ये, कारनामा करण्यामध्ये, अर्थात अद्भुत करिश्मा करण्यामध्ये ज्याचा कोणी धरणार नाही आत, असा जयेश लाड मात्र आपल्या संघामध्ये दाखल होतोय. बोनसवर खात्रीशीर राहणं किती महत्वाचं असतं याचाच जणू दाखला देतोय तो जयेश लाड. दरम्यान अथर्व पुन्हा एकदा आपलं आक्रमण वाढवण्यासाठी आणि या वेळेला नाना सारखा मोठा खेळाडू चूक करतोय मित्रांनो, कारण नानाचा अँकल, नानाचा टॅकल अतिशय चांगला असतो, पण नाना मात्र या ठिकाणी असफल होऊन मैदानाच्या बाहेर जातोय. आणि ज्याच्या खांद्यावरती मानाई तळवडेचा भार असा हा पप्या. हो हो हो, साखळीमध्ये पप्याला फसवणं सोपं नाही, पण ही मात्र विमाना खरंच धन्यवाद देतो, कारण एक मोठी स्पर्धा यशाच्या दिशेनं आपण शिखराच्या दिशेने नेण्याचं काम करताय आणि आपल्या आंबतखोल गावचं नाव साता समुद्रा पार जाण्याचं काम होतंय. मित्रांनो पुन्हा एकदा अचल खोलवर चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतोय. निश्चित संघामध्ये दाखल झाल्यापासून अचलची कामगिरी लाजवाब. या वर्षीचा एक जबरदस्त संघ म्हणून ज्या संघाकडे पाहिलं जातं, पण मित्रांनो जोपर्यंत जयेश लाड तोपर्यंत गेम ऑन. याला थांबवणं खूप कठीण आलंय, कारण निश्चित जयेश थांबणं कठीण आहे. जर्सी क्रमांक पाच, ज्याच्या अंगामध्ये विविध कला, बघा पॉइंट कोणत्या दिशेला घ्यायचा, ओंकार कदमला आपल्या जाळ्यामध्ये उडतोय आणि निश्चितच एक चूक घडते, एक गुण मिळतोय.
असंच बरं मारला.
सहा चार असा फरक आपण पाहतोय. आता मात्र शुभम एक कोपरा रक्षक उत्तम दर्जाचा मैदानामध्ये दाखल होताना खोलवर जातोय, बघूया पॉइंट साठी पॉइंट साठी निश्चितच अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत घेतो का तो अचल बाटले. चार गडी मैदानात असताना खूप कठीण परिस्थिती असते गुण घेण्यासाठी, पण खऱ्या अर्थानं आपल्यातलं कौशल्य दाखव. अल्पशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सामना आपण या ठिकाणी चालू होताना पाहतोय. जयेश लाड, जयेश लाडला थांबवणं खूप कठीण आहे. मैदानच्या बाजूने जोरदार आक्रमण वाढवलं जातं मित्रांनो, ही मात्र कमाल.
अहो घे मार ना.
वाव, काय जबरदस्त टॅकल करण्याची तयारी होती, पण निश्चितच मित्रांनो जी वादळी खेळी आपण पाहिलीत ना, चार गुणांची कमाई, टाळ्यांचा गडगडाट सांगून जातो.
काय फालतू करतोय.
खेमा खुश होतोय तो तळवडे संघाचा.
बसला तर मस्त घ्यायला.
आता मात्र अथर्व, पण ज्या वेळेला अथर्व उत्तेजित होतो ना, अथर्वला एक वेगळी ऊर्जा मिळते ना, तोच क्षण मात्र पाहण्यासारखा असतो. ऋतिकला आपल्या जाळ्यामध्ये उडतोय. बोनस विथ पॉइंट, दोन गुणांची कमाई. सर्व मोठ्या खेळाडूची लक्षणं ज्याच्यामध्ये भरलेली आहेत असा हा अथर्व. सुपर टॅकल ऑन, जयेश मात्र खेळवणार. एका बाजूला ओंकार, सुमित आणि अष्टपैलू ऑलराऊंडर कामगिरी करणारा या ठिकाणी अथर्व किती खोलवर जातो पाहायचंय मित्रांनो. आतापर्यंत आपण टच केल्याचा दावा खरा ठरतो का पाहायचंय. या ठिकाणी वादे कसमे केले जातात, पण ही कोर्ट ही केस मात्र उच्च न्यायालयात जाणार, कारण पंच म्हणून निश्चितच या ठिकाणी आतापर्यंत मित्रांनो पाहिलं ज्याच्याकडून आपण
झाला चल ती झाला
खोलवर चढाई वैयक्तिक सात गुणांची कमाई करणारा अथर्व खोलवर चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतोय.
झाला चल
एकाही गाड्याला धाडस होत नाही, बोनस कंप्लीट करून आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय.
लावले
सुंदर मार्गदर्शन या ठिकाणी लाभतंय मंगेश दादा बाटले यांचं, मोरे यांचं, आणि जयेश मात्र थांबवणं खूप कठीण होणार आहे.
हा बघ
जयेशची खेळी एकदा सुरू झाली ना मित्रांनो, पटरीवर गाडी उतरली की गाडी मात्र सुसाट असते. ओंकार कदम या गाडीची ख्याती मी आपणापर्यंत सांगतो. वाघजाई जागृत नृत्य यांच्या वतीने जी स्पर्धा वाघजाई आगमेमध्ये संपन्न झाली, बेस्ट रेडरचा किताब ज्यानं पटकावला होता तोच ओंकार कदम आपल्या संघाच्या मदतीला धावून येतो का पाहायचं. ऑल आउट रोखायचा आहे, टच घेऊन घ्यायचा, बोनस नुसतं घेऊन भागणार नाहीये मित्रांनो. या ठिकाणी स्वयंजीत ओल मैदानाच्या बाहेर जातोय. तीन गुणांची कमाई मानाई देवी तळवडे संघाच्या चमूला. नऊ तेरा खूप मोठा फरक नाहीये, पण मी आपणाला सांगतो की निश्चितच आपल्याला ग्रँड फिनालेचं फील येणार, ग्रँड फिनाले पाहिल्याचा आनंद या ठिकाणी होणार, कारण अतिशय अतिशय महत्वाचा सामना या दोन्ही संघादरम्यान आपल्याला महामुकाबला पाहिल्याचं निश्चितच भासणार. यानंतरचा सामना सुकाई देवी कुटरे आणि त्यांच्या विरुद्ध खेळणारा संघ श्री केदारनाथ समर्थप्रतिष्ठानआंबतखोल. आपणाला विनंती असेल, आपण सामना संपता क्षणी ताबडतोब मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आपणासाठी हा पहिला पुकार असेल. वेदांच्या बाजूने पाहिला पण अथर्व मात्र एक बेटर असा निश्चितच चांगल्या पद्धतीने गुण गुणांकन वाढवण्याच्या दृष्टीने आपलं कामकाज करणारा असा हा चढा चढाई पडतोय. बोनस कंप्लीट करतोय, अंतर कमी करतोय तो निश्चितच आघाडीचं, कारण आघाडीमध्ये बिघाडी आणण्याचं काम करतोय. दहा तेरा तीन गुणांची फक्त आघाडी आहे ती मानाई देवी तळवडे संघावरती. पण ज्या दिवशी जेचा निश्चितच बोलबाला जातो ना त्या दिवशी मात्र तो संघ मानाई संघ हवी ठरतो, भारी ठरतो, हे मात्र निश्चितच आहे. जयेशनं ते काम करून दाखवलं आहे, कारण या ठिकाणी चार गुणांची कमाई केल्यानंतर आपल्या संघाला निश्चितच कमबॅक करून दिलेलं आहे. पुन्हा एकदा कमबॅक करण्याची गरज आहे, या संघामध्ये परत येण्याची गरज आहे, एक संघाला मजबूत स्थिती देण्याची गरज आहे ती नवयुवक बाटलेवाडी संघाकडून अथर्वकडून. बघूया काय करतात.
झाला झाला चल झाला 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 झाला
चॅलेंज पूर्ण चढाई, स्वतःला नियंत्रित केलं जात आहे, संतुलित केलं जात आहे आणि पुन्हा एकदा बोनस कंप्लीट करून अंतर कमी केलं जात आहे.
झाला लावले
आणि आता मात्र थर्ड रेडचा बजर.
एका बाजूला अकरा म्हणजे बळीचा बकरा, दुसऱ्या बाजूला तेरा म्हणजे पप्याचा सहारा. पण इथं पप्याचा सहारा तुटला जातो मित्रांनो. पप्या मैदानाच्या बाहेर जातोय. बारा तेरा. पुन्हा एकदा अथर्व, आज सुद्धा तो एकटाच लढतोय, एकटा भिडतोय मित्रांनो. अप्रतिम खेळीचं प्रदर्शन करतोय तो अथर्व बाटले. सुनील गाडेकरच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. एक चांगला हल्ला चढवला जात आहे. गुण घेण्याच्या दृष्टीनं हातांचा पावलांचा चांगला उपयोग कर-, करण्याचं धाडस जयेशला. या ठिकाणी मात्र जयेशची खेळी अप्रतिम होते मित्रांनो. एक अव्वल दर्जाचा हिरा मैदानाच्या बाहेर जातो.